श्री स्वामी समर्थ. असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी महाराज आज तुम्हाला सांगत आहे, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे दुःख, चिंता, वेदना वाऱ्यासारखे पळून जातील. येणाऱ्या दिवसात तुझी प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुझे आयुष्य सुख, समृद्धी, ऐश्वर्याने भरून जाणार आहे. ज्या गोष्टींसाठी तू एवढे दिवस वाट पाहत होतास त्या गोष्टी येणाऱ्या दिवसात पूर्ण होणार आहेत. माझ्यावर विश्वास ठेव. तुमच्या आयुष्यात असे काही बदल होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. बदलासाठी तयार आहात तर होय स्वामी, मी तयार आहे असे टाईप करा. नेहमी तत्पर रहा. बेसावध आयुष्य जगू नका. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा शिकवते तेव्हा जीवन जगण्याची पद्धत आपल्याला कळते. जो दुसऱ्यांना आधार देतो त्याला कोणीच आधार देत नाही. अशांनी नेहमी लक्षात ठेवायचे, ज्याचे कुणी नाही त्याचे स्वामी आहेत, मग कुणाची काय गरज. आळसाचा प्रवास इतका सावकाश असतो की दारिद्र्य त्याला ताबडतोब गाठते. आळसात आरंभी सुख वाटते, पण त्याचा शेवट मात्र दुःखात होतो. म्हणून स्वामी नेहमी म्हणायचे, प्रगती साधायची असेल तर मनुष्याने एका जागी बसून राहता कामा नये. प्रवाही असावे, पुढे जात राहावे. कृतिशून्य माणसे स्वामींना आवडत नसायची. आळस हा माणसाचा शत्रू आहे. मनुष्याने नेहमी उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते. कधीकधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते आणि आपण ते वाढवलेच पाहिजे. अपमान करणाऱ्या व्यक्तीला आपले सामर्थ्य वाढवून स्वतःला सिद्ध करून दाखवायचे आणि मग हेच उत्तर त्याला द्यायचे. मग तीच व्यक्ती त्यांचा मान वाढवण्यासाठी तुमचा मोठेपणा सांगेल. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण आपण काय बोलावे हे शिकण्यास संपूर्ण आयुष्य निघून जाते. जीवनात काही मिळवायचे असेल तर वाकायला शिका. विहिरीत पडणारी बादली नतमस्तक झाली तरच पाणी वर येते. जो चिंता करतो तो दुःखी असतो, जो स्वामींचे चिंतन करतो तो सुखी असतो. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला आयुष्यात चिंता करून स्वतःच्या आयुष्याची वाट लावायची आहे की चिंतन करून संकटमुक्त होऊन आयुष्याचे सार्थक करायचे आहे.
स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, मी तुमचा बाळ आहे, मला तुम्ही प्रत्येक संकटात साथ द्या, माझा हात कधीही सोडू नका, अशी प्रार्थना नेहमी स्वामींजवळ आपण करायची आहे. आयुष्यात गर्व करू नका, कारण नशीब बदलत राहतं, आरसा तोच राहतो, फक्त चित्र बदलत राहतं. तुम्हाला स्वतःला सुधारावे लागेल, इतर फक्त तुम्हाला मार्ग दाखवू शकतात. स्वामी म्हणतात, चांगले कर्म केले तर नशीबही बदलते, हेतू चांगला असेल तर मथुरा काशी घरीच असते. स्वामी म्हणतात, तुम्ही मला कोठे शोधणार? जर मी तुम्हाला आपल्या हृदयात जिवंत प्राण्यात दिसत नसेल तर मी तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तुमची स्वामींवर नितांत श्रद्धा आणि भक्ती असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींवरती खूप विश्वास आहे असे टाईप करा. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तोच चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची हिंमत ठेवतो. मित्रांनो, तुमच्या हातातलं काही गेलं तर दुःख मानून घेऊ नका. हातातलं कोणी हिसकावून घेतलं तरी नशिबाचं कुणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं किंवा शोभेपुरतं, एखादी गरज भागवण्यापुरतं, बस एवढंच ना. परंतु मला असं वाटतं, माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथे जावं तिथे सोनं करून यावं. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची ताकद असते. हरला म्हणून लाजू नका, जिंकलात म्हणून माजू नका. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं. तुम्ही कितीही हुशार असाल, पण माणसाशी कसं वागायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मग तुमच्या हुशारीचा काहीही उपयोग नाही. मित्रांनो, काही नाती निभावताना समोरच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यास काहीच अर्थ नसतो, कारण आपण जे नाते फुलवत राहतो आणि समोरचा मात्र आपल्याला आयुष्यभर झुलवत राहतो. कोणावर जास्त नाराज होऊ नका. जिथे तुमची कदरच नाही ते नातं निभावणं धोक्याचंच आहे. जबरदस्ती कोणाचं आयुष्य बनण्यापेक्षा हे चांगलं की तुम्ही स्वतःमध्येच आनंदी राहाल.
जीवनात एकमेकांसाठी असणं गरजेचं नाही, तर एकमेकांसोबत असणं गरजेचं आहे. स्वामी म्हणतात, तुमच्याबद्दल कुणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावरती खोटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. जर तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. उगाचच तुमच्याशी असलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातील नम्रतेचा विजय समजा. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर पहिल्यांदा संकटाशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिका. जीवनाचे एक तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर उभे राहा. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर होय स्वामी, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. जो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल तो भाग्यवंत ठरेल. भक्तांनो, शांतपणे तुम्ही स्वामींजवळ ही प्रार्थना करा की स्वामी महाराज, माझ्यासमोर येणाऱ्या सर्व अडचणी तुम्ही कमी करा. स्वामी, येत्या आठवड्यासाठी मला तयार करा. माझ्या जीवनात येणारे चिंता आणि पश्चाताप दूर करा. कृपया माझ्या पुढे जा आणि माझा मार्ग मोकळा करा. माझे रक्षण करा. माझ्या आयुष्यात योग्य लोकांना आणा आणि चुकीच्या लोकांना बाहेर काढून टाका. स्वामी म्हणतात, आयुष्यात आनंदी राहण्यासाठी गर्दीची गरज नसते. जर तुमचे मन प्रसन्न असेल तर तुम्ही एकट्यात सुद्धा आनंदी राहू शकता. नेहमी स्वामींजवळ ही प्रार्थना करा की स्वामी, माझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय हे मला माहिती नाही, पण डोक्यावर तुमचा हात आणि प्रयत्नांना तुमची साथ कायम असू द्या. स्वामी आई म्हणते, येणाऱ्या पुढील सप्ताहामध्ये तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती तुमच्या मार्गात येत आहे. माझ्या बाळा, मी काय सांगतोय ते शांतपणे ऐकून समजून घे. जर का तुम्ही एकीकडे जिवंत माणसाची मनं दुखावत असाल आणि दुसरीकडे माझी सेवा करत असाल, माझे नामस्मरण करत असाल, खूप देवपूजा करत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की सगळी पापे धुतली जातील, आपल्याला देव पावेल असे समजणे ही तुमची सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. स्वामी म्हणतात, मी चराचरात व्यापून आहे. आधी कुणाचे मन दुखवू नकोस. कोणाला वाईट बोलणे, कुणाला अपशब्द बोलणे टाळ. मोठ्यांचा आदर कर, गरजूंना मदत कर.
माझे तुझ्यावर संपूर्ण लक्ष आहे. जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर आधी हे आचरणात आणा. मला आनंद होईल आणि तुमचा अभिमान वाटेल आणि तुमचा आनंद कोणीही थांबवू शकणार नाही. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, ज्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात, सगळे इथेच सोडून जायचे आहे. म्हणून जीवनाचा आनंद घ्यायला शिका, वर्तमानात आनंदी राहायला शिका. भविष्याच्या चिंतेमध्ये तुमचे आयुष्य वाया घालवू नका. ज्या दिवशी तुम्हाला समजेल की समोरचा माणूस चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी तुमचे अनेक वाद संपतील. आयुष्य साधं आणि सरळ आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचं. तुमच्या अपेक्षा आणि गरजांना आवर घाला, मग बघा तुमचं आयुष्य किती सुंदर वाटेल.